श्री स्वामीसमर्थ. मित्रमैत्रिणींनो, घरासाठी महत्त्वाचे वास्तू उपाय. हे उपाय केल्यास घरामध्ये ऐश्वर्य, आरोग्य आणि आर्थिक भरभराट होते. सर्व उपाय साध्य असेच आहेत. आपल्याला शक्य असल्यास नक्की करून बघा. मुख्य दरवाजाच्या आत किंवा बाहेर कोणताही अडथळा ठेवू नये. दरवाजा हा पूर्ण उघडावा. लक्ष्मी आगमनासाठी मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक आणि घराच्या बाहेरून गणपतीची फ्रेम लावावी. आपण बघितल्यास सर्व मंदिरांच्या दरवाजाच्या बाहेर किंवा मोठमोठ्या राजवाड्यांच्या बाहेर गज म्हणजेच हत्ती काढलेले असतात, गजांच्या मूर्त्या कोरलेल्या असतात. त्यामुळे दरवाजा आत उघडल्यानंतर अगदी समोर तुम्ही गजलक्ष्मी किंवा हत्ती ठेवू शकता. त्याने अखंड लक्ष्मी येते. घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ, नीटनेटका आणि आकर्षक असा असावा. घराला लाकडी उंबरठा म्हणजेच उंबरा नक्की असावा. पांढरे मार्बल, काळ्या कडप्प्याचा बनवलेला उंबरा नसावा. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हिरव्या रंगाची पायपुसणी ठेवा. घराच्या मुख्य दरवाजासमोर लाल, मरून, काळ्या रंगाची पायपुसणी कधीच नसावी. शक्य असल्यास पायपुसणीखाली तुरटीचे बारीक तुकडे करून टाका, त्यामुळे नकारात्मकता घरात येत नाही. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता असा जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते. घराच्या आत किंवा बाहेर कुठेही काटेरी वनस्पती ठेवू नये. दरवाजाच्या अगदी समोर मनी प्लांट नसावा. स्वामी भक्तांनो, पुढे जाण्या अगोदर एक विनंती करते की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Bhandar Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मुख्य दरवाजावरती सुकलेली फुले, वाळलेली पाने यांचं तोरण जास्त दिवस ठेवू नका. तोरण सुकल्यानंतर ते लगेच काढून घ्या.
सुख आणि समृद्धी मिळावी यासाठी सकाळ संध्याकाळ मुख्य दरवाजाला आतून बाहेर जाताना, म्हणजेच आपण दरवाजातून जेव्हा बाहेर जातो तेव्हा डाव्या हाताला रोज संध्याकाळी दिवा लावावा. तुळशीजवळ अगरबत्ती, निरांजन लावणे फार महत्त्वाचे आहे. त्याने घर प्रसन्न राहते. घराच्या बाहेर अंगणात बेलाचं, प्राजक्ताचं म्हणजेच पारिजातकाचं आणि अपराजिता म्हणजेच गोकर्णाचं झाड अवश्य लावा. जर आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तरीही तुम्ही अपराजित्याचा वेल म्हणजेच गोकर्णाचा वेल लावू शकता. घरामध्ये बुडतं जहाज, वादळामध्ये फसलेली नौका म्हणजेच नाव यांची चित्र फ्रेम्स भिंतीवर कधीही लावू नका. हिंसक पशुपक्षी आणि जंगली जनावरांची तोंड घरामध्ये लावू नका. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, त्यामुळे नकारात्मक बोलणे टाळा. सगळं चांगलं आहे, स्वामी आपल्या पाठीशी आहे, सगळं ठीक होणार आहे. म्हणून कुठल्याही चांगल्या गोष्टीला नाही म्हणू नका. सतत सकारात्मकता ठेवा. झुरळं, मुंग्या, ढेकूण हे घरामध्ये होणे म्हणजेच अनारोग्य पसरणे. त्यामुळे वेळच्या वेळी पेस्ट कंट्रोल करावे. खराब झालेल्या वस्तू, बुरशी लागलेले खाद्यपदार्थ ह्यांचा संग्रह करू नका. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. डोर बेल म्हणजे घराच्या दरवाजावरती जी घंटा असते, घंटी असते, हिचा पालीचा चुकचुक करणारा आवाज करणारी कधीही नसावी. कोणत्याही मंत्राची किंवा आरतीची नसावी, कारण ती पूर्ण वाजत नाही आणि अर्धवट मंत्रोच्चारांचा काहीही उपयोग नसतो. त्यापेक्षा साधा घंटेचा आवाज असणारी घंटा बसवा. घराच्या बाहेर शूज, चप्पल कधीही पालथ्या पडू देऊ नका, त्यामुळे घरात नकारात्मकता येते. घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये, बाथरूममध्ये इत्यादी ठिकाणी असलेल्या नळातून पाणी टपकणार नाही ह्याची काळजी घ्यावी. गळणारे नळ हे आर्थिक नुकसानाचे लक्षण असते. घरातील सर्व दरवाजांमधून कर कर असा आवाज येत तर नाही ना, याची खात्री करून घ्यावी. येत असल्यास वाटीमध्ये तेल घेऊन कापसाच्या बोळ्याने बिजागिरा म्हणजेच हिंजेसवरती लावा, कारण असा आवाज येणं शुभ नसतं.
आपण तेल लावल्यास असा आवाज येणं बंद होईल. सुखसमृद्धीसाठी घराचे दक्षिण आणि पश्चिम दिशा जास्तीत जास्त जड करावे. दक्षिण दिशेचा वाईट प्रभाव नष्ट करण्यासाठी दक्षिणेला अशोकाची किंवा सागाची, बांबूची उंच झाडे लावावी. दक्षिणेला पाय करून कधीही झोपू नये, कारण आरोग्य, पैसा ह्याची हानी होते, मानसिक आरोग्य लाभत नाही. घरामध्ये कधीही जाळे, जळमटे, कोळ्याचे घरटे होऊ देऊ नये, कारण जाळ्या जळमट्यांमध्ये राहू केतू या पापग्रहांचे अस्तित्व असते. घरामध्ये किंवा दुकानामध्ये देवाची पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला करावे. गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला स्थापन करावी आणि पूजा करताना आपले तोंड हे पूर्व दिशेला करावे. देवघरामध्ये एका देवाच्या 2 किंवा 3 मूर्ती कधीही ठेवू नये. प्रत्येक देवाची एकच मूर्ती ठेवावी. देवघरामध्ये उदबत्ती, निरंजन आणि समाई देवघराच्या आग्नेयेला ठेवावी. देवघरामध्ये मंगल कलश ठेवावा. या कलशाचे पाणी दर मंगळवारी बदलवावे. नारळ खराब झाल्यास तो विसर्जन करावा अथवा तोच नारळ आपण पुन्हा वापरू शकता. मी आशा करते की आज आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.